अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
भागू समा कोकणे.
आत्ता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनची रणधुमाळी सुरू आहे. कोण निवडून आलं पाहिजे? आत्ता सध्या या ठिकाणी आपण पाहतोय की अ, माई लांडे आणि अ, जे काही सुनिता बोऱ्हाडे यांच्या नावाची चर्चा आणि यांचं सध्या एक अ, वातावरण सध्या आपण पाहतोय, अ, व्हॉट्सअप ग्रुप असतील, बाकीच्या ठिकाणी आपण यांचं जी काही चर्चा ती पाहतोय. काय वाटतं, कोण निवडून यायला पाहिजे?
अनुभवी कार्यकर्ता म्हटलं तर माई लांडेच यायला पाहिजे. ते शिक्षण महत्त्वाचा, अनुभव महत्त्वाचा आहे. ते साधारणपासून अनुभव महत्त्वाचा आहे. आपले हे बोलायचे, बाकी काय नाही.
अ, पण त्या ज्या काही आहेत त्या आत्ता केवाडी गावच्या सरपंचपदी आहेत. लांडे साहेब या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्ष नंतर सदस्य असे अ, जे काही पदं आहेत ती खरं तर भूषवलेली आहेत. त्याबद्दल काय सांगाल? काय प्रश्न सुटले, काय राहिले?
अहो काय नाही, म्हणजे खानदानी परंपरा जी चालू आहे, ज्यांची कामा परंपरा चालू आहे तीच पाहिजे आपल्याला, बाकी काय.
सुनीताताई बोऱ्हाडे का नको?
हां,
सुनीताताई बोऱ्हाडे का नको?
अहो त्या परिचय महत्त्वाचा असतो, समाजाला समजला पाहिजे. कोणती कामं कुठं काही केल्यात काय नाही ह्या जनतेला समजलं पाहिजे ना हो.
शिकायला वेळ
हां, हा महत्त्वाचा प्रश्न आहे, बाकी काय नाही.
लांडे साहेबांनी काय काय कामं केले त्यांच्या कारकिर्दीत?
अहो भरपूर काम केलं, गोरगरिबांचं प्रश्न सोडवलं, गोरगरिबांचा हाकेला ते ऐन टाईम कधी उभे राहिलेले आहेत, त्यांची काय अडचण नाही. आणि ते उभेच आहेत, मरेपर्यंत ते उभेच आहेत, आहेतच.
मग काही लोकांचं असं म्हणणं आहे की जर लांडे साहेबांनी अ, जिल्हा परिषद असेल, पुन्हा आता अ, मागे जे काही अ, विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेसही उमेदवार होते, त्यांनी यावेळेस थांबावं, दुसऱ्यांना संधी द्यावी, असंही काही लोकांचं म्हणणं आहे. त्याबद्दल काय सांगाल?
अहो दुसरा जवळ मग त्याची त्यांची कामं पाहिजेत ना हो. आता यांनी कामं तशी त्यांची प्रसिद्धीसुद्धा आहे आणि यांची प्रसिद्धी नाही, हे यांच्यावर अन्याय करतात, त्यांच्यामुळं ते जमू शकत नाही ना.
कोण अन्याय करतं?
हां,
कोण अन्याय करतं?
अहो अन्याय करणारे अर्ध आपण काय नाव घेऊ शकत नाही त्याची, पण मग अन्याय करणारे करतात ते प्रत्युत्तर आपण देऊ शकतो ना. आता येणे बावी काळात आपण देऊ शकतो.
काय कामं केलेत लांडे साहेबांनी तुमच्या भागामध्ये?
अहो रस्त्याची कामं केल्या, देवळा देवकांची आधी अनेक कामं केलेली आहेत त्यांनी, लय कामं केलेली आहेत, तरी त्यांच्यावर अत्याचार होतो, हे चुकीचं आहे. कधी अत्याचार म्हणजे आता
काय अत्याचार झाले काय?
मागच्या काळात सांग.
विरोधक समज वाढदिवसाच्या काळात जो अतिरेकी करतात, समजा काही कोणता त्याला बोलून द्यायचं नाही, हे करून द्यायचं नाही, ते असं नाही, हे चुकत आहे.
वाढदिवसाच्या काळात.
येणारा उमेदवार जो भले कोणी कोणत्या पक्षाचा असो, आम्हाला त्यांचे ज्ञान देणं नाही, तो दोन शब्द बोलायच पाहिजे. भले तो कोणत्या पक्षाचा असो, आम्हाला जनतेला घेणं देणं नाही. आलेला उमेदवार तो बोलाच पाहिजे.
लांडे साहेब जे आहेत ते त्यांच्या कुठल्याही सहकार्यासाठी तिकीट मागत नाहीत, ते त्यांच्या सुनबाईसाठी अ, तिकीट मागतात.
हां हां
असं का होतं, असं का होतं असं तुम्हाला वाटतं?
अहो हा समाजाचा नुसता गैरसमज आहे, नाहीतरी तो गरीब जनतेचा तो राखणदारच आहे, ॲक्च्युली राखणदार आहे आणि तो आहेच, आणि तो मरेपर्यंत राहणार यात शंकाच नाही.
लांडे साहेबांनी एक अ, जे काही त्यांचं अ, हे होतं, वक्तव्य होतं की केवाडी ते मानकेश्वर या दरम्यान पूल झाला पाहिजे अशी त्यांची मागणी होती आणि त्यांनी ते तसं त्यांच्या जे काही अ, मागची जी काही निवडणूक झाली होती जिल्हा परिषद त्या दरम्यानच्या काळात त्यांनी त्याच्या पद्धतीनं ते एक विधान केलं होतं की या जे काही केवाडी आणि मानकेश्वर आहे या दोन गावांना जोडणारा एक पूल व्हावा अशी माझी मागणी आहे आणि तो मी करणार, अशा पद्धतीचं एक त्यांनी वक्तव्य केलं होतं.
हां हां
त्याबद्दल काय सांगाल? तो अजूनही झालेला नाही पूल.
मग ते बाहेरून एक कोटी जर निवडून आलं तर शंभर टक्के होणार, या शंकाच नाही, आणि ते करणारच, कारण ते आदिवासी वादळ आहेत, म्हणजे ते वादळ कधीही फिरू शकताय, ते करणारच शंभर टक्के,
हे टाकलं मावशी का दिलाय बरं का रबर. रबर म्हणजे अं, गिलवरीचा रबर म्हणला मावशी का दिलाय.
विश्वास आहे का तुम्हाला?
एकशे एक टक्का करणारच ते, कारण ते आदिवासी आदिवासी वादळ आहे, त्यांनी कोणता पाऊस कधी येणार हे त्यांनी ते अंतःकरणात ओळखणार, पाऊस तंतोकेटी एकशे एक टक्का होणार, यात शंकाच नाही.
हॅलो. काय नाही म्हणला, त्या रबर दिलाय मावशी का नाही का? त्या अं, मावशी का? बरं बरं चालेल, त्याच काय फोन करता. हा वडील आले आता.
लांडे कुटुंबीय या निवडणुकीत हा विजयी चौकार मारणार का?
झालं आता ते
चौकारचा तर नाही मी गॅरंटी देत, पण षटकार बाकी बाउंड्रीच्या बाहेर नक्कीच मारणार, हे बाकी शंभर टक्के मी सांगतो. कारण.